नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे बिना अस्तरचा ब्लाऊज कसा शिवायचा तो. तर बघा, मी सुरुवातीला घेतलेला आहे बाही. तर जो पुढचा भाग आहे मोंढ्याचा तो कस ओळखायला यावा आपल्याला शिवते वेळेस, बाही जोडते वेळेस, म्हणून मी अशी टिक करून घेतली आहे खडूनी. आणि बघा, एक इंचानी मी पुढे फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्यावरती शिलाई करून घेत आहे अशा पद्धतीने. अगोदर सुरुवातीला तर काठ होता, म्हणजे कडेला काठ होता जो उसवणार नाही, दो धागे दोरी निघणार नाहीत, म्हणून मी एकच फोल्ड केलेला आहे. तर आता आपण कटोरी जोडून घेऊयात आता. तर बघा, एकासमोर एक असे साईड पार्टचे पार्ट ठेवलेले आहेत आणि कटोरी पण हे बघा अशी ठेवून घेतलेले आहे, म्हणजे एकाच साईडचे होणार नाहीत म्हणून अशा पद्धतीने मी ठेवून घेऊन बघा गळ्याच्या साईडने मी कटोरी जोडून घेत असते केव्हाही, आणि खालच्या साईडने जर थोडीशी एक्स्ट्रा झाली तर मी कट करून घेते. तर बघा, एक वरतून आली आणि आता ही खालतून घे खालतून घ्यायची कटोरी आणि वरतून साईड पार्टचा घ्यायचा भाग, आणि कुठेही चून न पडणार ती याची काळजी घेत आपण यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने डबल शिलाई डबल टिप मारून घ्यायची आपल्याला. तर बघा, डबल टिप मारून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आणि मग जर थोडंसं असं बोटाने म्हणजे नखाने असं दाबून घ्यायचं आहे आपल्याला कपडा, म्हणजे छान फिनिशिंगमध्ये बसतो. आणि एक्स्ट्राची जर झाली असेल थोडीशी कटोरी तर अशी या पद्धतीने कट करून घ्यायची आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये पाहू शकता मी बदो मधोमध फोल्ड केलेला आहे कटोरी आणि मग नंतर टक्स टाकून घेत आहे. तर खालच्या साईडला दीड इंच आणि उभा टक्स हा अडीच इंचावरती घेतलेला आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला. तर त्याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडची पण कटोरीला टक्स टाकून घेत आहे. डबल टिप द्यायला विसरायचं नाही आहे. तर बघा, आता क्रॉसपट्टी आपण लावून घेऊयात. तर बघा, वरती जरा कपडा कमी पडला होता म्हणून मी दुसऱ्या कपडा कट करून घेतलेला आहे कप क्रॉसपट्टी. तर ती खालच्या साईडने म्हणजे आतमधून जाईल आणि जो मेन जो कपड्याचा आहे तो वरती क्रॉसपट्टी ठेवून आणि मधोमध जो कटोरीचा भाग आहे तो पण ठेवून मी हे बघा तिन्ही एक साथ त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची पण क्रॉसपट्टी मी जोडून घेतलेली आहे. तर त्यावरती आपल्याला द्यायची आहे डबल टिप. आणि बघा, हे बघा मधोमध जो कपडा आहे कटोरीचा तो मधोमध फोल्ड करायचा आणि खालच्या साईडने पण अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने जर आपण शिलाई करून घेतलं तर फिनिशिंगमध्ये खूप छान पद्धतीने क कपडा धागेदोरी कुठेही निघणार नाहीत. अशा पद्धतीने क्रॉसपट्टी जर आपण जोडलो तर. तर बघा, जो थोडीशी एक्स्ट्रा वाटत असेल समोर तर ही सरळ करून घेतलेला आहे मी. आणि आता आपल्याला लावायची आहे हुकलूक पट्टी. तर या ब्लाऊजची जरा आहे या साईडने आहे म्हणून खालून घेतली आहे.
आणि वरतून सरळवरती जो आहे हे आहे हुक्काची पट्टी, ती हुक्काच्या घराची पट्टी आहे, ही आलेली आहे डाव्या साईडला, कारण डाव्या बाजूला, कारण या ब्लाऊजची अशीच होती, मापाच्या ब्लाऊजला असाच याच पद्धतीने आले आलेला आहे म्हणून मी याच पद्धतीने लावून घेतली आहे पट्टी. तर बघा दोन्ही हुक लुक पट्ट्या दोन्ही पण आपल्या लावून झालेल्या आहेत. तर बरोबर आहेत का नाही बघायचं आहे आपल्याला, चेक करून घ्यायचं आहे. आणि आता आपण पाठीमागलचा भाग स्टिच करून घेऊया. तर भाग पाठीमागलचे टक्स टाकून घेण्यासाठी बघा मग मी शोल्डरपासून मधोमध फोल्ड करून घेतलेला आहे आणि चार इंचावरती अंदाजा टक्स टाकून घेतलेला आहे. तर पाठीवरती पाठीमागून ब्लाऊज उचलू नये म्हणून मी टक्स टाकल्यानंतर हे बघा सरळ कपडा कट करून घेते, या साईडने आणि या साईडने दोन्ही साईडने मी सरळ कट करून घेतलेला आहे. आणि हे बघा सव्वा इंचाची एक पट्टी कट करून घेतली आहे आणि ती जोडून घेणार आहे. आणि त्यावरती आपल्याला जोडून घेतल्यानंतर त्यावरती द्यायची आपल्याला एक दापटीप, जी एक्स्ट्रा झाली आहे ती कट करून मधोमध फोल्ड करून मग आतमधून एक शिलाई करून घ्यायची आहे. ती पाच नंबरची करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला हात शिलाई करून ती उकलता ये यावी लवकर. तर बघा हे पार्ट सगळे झालेले आहेत. तर मी गोट जो आहे तो तिरकस कपड्याचा कट करून घेतलेले, तिरकस पट्ट्या काढलेल्या आहेत आणि ते पण जोडून घेतलेले आहेत. आता शोल्डर जोडून घेऊयात. आणि जो गोटचा जी गोट लावण्याची पद्धत जी आहे ती माझी एकदम सोप्या पद्धतीने आहे. तर मी परवाला मी व्हिडिओ टाकलेला आहे. खूप सावकाश पद्धतीने ज्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांना गोट पायपिंग लावायला येत नाही अशा पद्धतीने लावले टाकलेला आहे, तो तुम्ही नक्की माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर मी पायपिंग करून घेतली आहे आणि आता इथे आपण बाही लावून घेऊयात, बाही जोडून घेऊयात. बघा जो आपण टिक केला होता ते पुढच्या भागालाच येईल या पद्धतीने, म्हणजे पटकन ओळखता येतं पुढचा आणि मा पाठीमागलचा कोणत्या साईडची कोणती बाही आहे ही अशा पद्धतीने ओळखता येते म्हणून मी टिक केली होती. तर बघा या साईडने लावलेली आहे मी बाही. आता या, या पण बाजूची आपण लावून घेऊयात बाही. मधोमध जो पॉईंट आहे शोल्डरचा आणि बाहीचा जो मधोमधचा पॉईंट आहे तो एकमेकाला जुळवून अशा पद्धतीने बाही जोडून घ्यायची आहे. आणि शिलाई एकदम जेवढी आपली शिलाई मार्जिन सोडलेलं आहे अर्धा इंचाने तेवढीच शिलाई घ्यायची आहे, कुठेही कमी जास्त घ्यायची नाही आहे, म्हणजे अजिबात आपल्याला कुठेही कपडे जास्त होत नाही. तर फिटिंग बघा आता आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. तर पाठीमागालचा भाग जो आहे तो मी जसाच तसा लावून घेतलेला आणि जी ती लास्टची शिलाई आहे तिथे टिक करून घेतलेली आहे. तर आता सुरुवातीला एक कडेने एक शिलाई मारून घेऊयात, मग नंतर मेन फिटिंग करून घेऊयात.
आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो पण कट करून घेऊयात. तो आपण जर खालच्या साईडने आपण ठीक जो केलेला आहे होता कमरेच्या साईडने पाठीमागालचा भाग हे दोन्ही जुळून घ्यायचे. आणि आता बघा बाहीला पण असं जो मापाचा ब्लाऊज आहे तो पण दंडघेरला हे करायचा आणि शिवून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडची पण फिटिंग करून घेतली आहे आणि शेजारी शेजारी दोन चार शिलाई करून घेतली आहे. तर आपला ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे मैत्रिणींनो. वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया दुसऱ्या आणखीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.